महाराष्ट्राची अलंकार संस्कृती अतिशय पुरातन व समृद्ध वारशामधून आली आहे. दागिने किंवा अलंकार केवळ स्त्रियांचे सौंदर्य वाढविण्यासाठीच नसून ते सात्विकतेचे आणि परंपरेचे प्रतीक म्हणूनही वापरले जातात. त्यातलाच एक नंबरचा स्त्रियांची ज्याला सर्वाधिक पसंती लाभलेली आहे तो म्हणजे आपला कोल्हापुरी साज. हा कोल्हापुरी साज महाराष्ट्रीयन संस्कृतीतला एक पारंपरिक आणि अत्यंत लोकप्रिय असा सोन्याचा हार आहे, जो प्रामुख्याने विवाहित महिला परिधान करतात. हा फक्त एक अलंकार नाही तर कलाकौशल्याचा समृद्ध वारसा असलेल्या कोल्हापूरच्या कलात्मकतेचे आणि परंपरेचे प्रतिनिधित्व करणारा हा दागिना आहे. यामध्ये 21 लोंबते डूल असून त्यापैकी 10 डूल हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत. 8 डुलांचे एक अष्टमंडळ यात आहे. एक डूल मानकाचा, एक पाचूचा आणि एक डूल म्हणजे डोरला. डोरला म्हणजे तावीज, तो लाल किंवा गुलाबी रंगाचा असतो. कोल्हापुरी साज हा एक दागिना असून तो लाखेपासून बनविला जातो. लाखेवर पत्रा मढवलेला असतो. या कोल्हापुरी साजामध्ये जावमणी आणि पानड्या, पानड्या म्हणजे वेगवेगळ्या आकाराची पाने असतात, ती सोन्याच्या तारेने गुंफलेली असतात. कोल्हापूरकडच्या लोकांनी हा साज मोठ्या प्रमाणात वापरून त्याचे नामकरण कोल्हापुरी साज असे केले आहे. या साजात मासा, कमळ, कारले, चंद्र, बेलपान, शंख, नाग, कासव, भुंगा अशा शुभ आकारांचे सोन्याच्या घनपत्राचे मुशीतून काढलेले आणि लाख भरलेले भरीव आकार आणि एक सोडून एक मणी ओवलेले यामध्ये असतात. मध्यभागी लोलक असते, त्यास पानडी असेही म्हणतात. हा दागिना 60 वर्षांपासून प्रसिद्ध आहे. याची उत्पत्ती कोल्हापूर शहरात झाली. विवाहितेचे व सुवासिनीचे लेणे म्हणून समजला जाणारा हा हार आहे. एक हौसपूर्वा महाराज, मला आणा कोल्हापुरी साज या गदिमांच्या गीताने प्रत्येक भारतीय स्त्रीचं घेण्याचं स्वप्न बनलेला हा दागिना. कित्येक दागिने काळाच्या ओघात आले गेले, पण महाराष्ट्राच्या दागिना संस्कृतीची खास ओळख बनलेला हा दागिना आजही स्त्रियांमध्ये तितकाच लोकप्रिय आहे. हा फक्त एक दागिना नसून त्याला अत्यंत सुंदर कलात्मक अशी आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे. म्हणूनच तो त्या काळातही तितकाच लोकप्रिय होता आणि आजच्या काळातही तो तेवढाच लोकप्रिय आहे. धन्यवाद.